आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
गरुडेश्वर येथील परमपूज्य संत सद्गुरू श्री स्वामी अक्षय महाराज आश्रमात मार्गशीर्ष चतुर्थीनिमित्त महाजपानुष्ठान सोहळा संपन्न. इगतपुरी तालुक्यातील गरुडेश्वर येथील ओम तपोनिधी परमपूज्य संत सद्गुरू श्री स्वामी अक्षय महाराज आश्रमात शंभुवाणी ट्रस्टच्या वतीने मार्गशीर्ष चतुर्थीनिमित्त महाजपानुष्ठान सोहळा परमपूज्य संत जग सद्गुरू श्री स्वामी अक्षय महाराज यांच्या आशीर्वादाने पार पडला. या प्रसंगी जानेवारीची शिवव्याख्याती जानोरीची शिवव्याख्याती कुमारी प्रतीक्षा एकनाथ बोराडे यांचे प्रवचन झाले. यावेळी यज्ञाची पूजा हवन करण्यात आले. यज्ञानंतर शंखनाद करून आरती घेण्यात आली. नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या महाजपानुष्ठान सोहळ्यासाठी महाराष्ट्रभरातून भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.